गौतमी पाटील म्हणाल्या, आशुतोषदादांना कलाकार व महिलांप्रती आदर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमदार आशुतोष काळेंच्या वचनपूर्तीच्या दहीहंडीला राज्यभरातील गोविंदा पथकाने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यावेळी गोविंदांचा उत्साह वाढवण्यासाठी मुंबई, पुणे शहरात आयोजित करण्यात येणाऱ्या दहीहंडी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोपरगावकरांच्या आग्रहास्तव आयोजित करण्यात आलेल्या सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांच्या नृत्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या वचनपूर्तीच्या दहीहंडी सोहळ्याला कोपरगावकरांनी तुफान गर्दी करून आजवरचे गर्दीचे सर्वच विक्रम मोडले असून गौतमी पाटील यांच्या नृत्य कलाविष्कार पाहण्यासाठी महिलांनी देखील मोठी गर्दी केल्यामुळे कार्यक्रमस्थळी पाय ठेवायला देखील जागा नव्हती.
नमस्कार. अ, आज मी आ- आज माझा कोपरगावमध्ये कार्यक्रम होता. खरंच कार्यक्रम खूप खूप छान झाला. प्रचंड गर्दी होती, महिला वर्ग होते, प्रेक्षकांनी खूप छान आम्हाला म्हणजे प्रोत्साहन दिलं, खूप छान वाटलं आणि कार्यक्रम सुखरूप पार पाडला. खरं तर अ, याचं कारण म्हणजे आशुतोष दादा काळे आहेत, तर त्यांना म्हणजे आशुतोष दादांनी खूप सपोर्ट केला आहे कार्यक्रमाच्या बाबतीत म्हणावं, प्रेक्षकांच्या बाबतीत म्हणावं, कुठल्याही गोष्टीची अडीअडचण अडथळा आला नाही दादांमुळं आणि त्यांना कलाकारांचा खूप मान सन्मान आहे. म्हणून मला त्या गोष्टीचं मी जे ऑब्झर्व केलं मी ते तुम्हाला सांगते. खरंच खूप छान वाटलं. आशुतोष दादा काळे, मी तुमचं मनापासून आभार मानते. तुम्ही मला कार्यक्रमाला बोलवून जो मान सन्मान दिला त्याबद्दल आणि सर्व अ, सर्व प्रेक्षकांचंही मनापासून आभार मानते. मला असंच प्रेम राहू दे काय. धन्यवाद.